नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, कालच्या राम प्रतिष्ठापना सोहळ्यातला सगळ्यात भावनाविवश क्षण कोणता होता माहितीये? जेव्हा sadhavirutambara आणि sadhaviumabharati या राम मंदिर परिसरात एकमेकींना भेटल्या आणि त्या दोघींनी एकमेकींना कडकडून मिठी मारून त्यांच्या डोळ्यातल्या अश्रूंना वाट काढून दिली, तो क्षण हा सगळ्यात भावनाविवश क्षण होता. राम मंदिर आंदोलनातल्या या दोन रणरागिणी sadhavirutambara यांनी जागोजागी सभा घेऊन भाषण करून जनमत तयार केलं मित्रांनो. तर उमा भारती या प्रत्यक्ष साधू संतांबरोबर अशोकजी सिंगल यांच्याबरोबर रणनीतीत होत्या. तर अशा दोन रणरागिणी ज्यावेळेस राम मंदिराच्या पार्श्वभूमीवर एकत्र आल्या त्यावेळेस त्यांना ते सगळे जुने दिवस आठवले आणि त्या दोघीही एकमेकांच्या गळ्यात गळे घालून अगदी ढसाढसा रडल्या. या दोघीही अक्षरशः राम मंदिरासाठी त्यांनी आपलं सर्वस्व अर्पण केलं होतं. तत्कालीन काँग्रेस सरकारने तर sadhavirutambara आणि sadhaviumabharati यांचा खून करण्याचा देखील कट केला होता, पण ते जमलं नाही. दैव बलवत्तर म्हणून दोघीही त्यातून बचावल्या. या दोघींचा जो छळ काँग्रेसच्या पोलिसांनी केला तो अतिशय भयंकर होता. मंडळी, एखाद्या दहशतवाद्याला जशी ट्रीटमेंट दिली जाते तशी ट्रीटमेंट या दोघींना देण्यात आली होती. अगदी थर्ड डिग्रीचाही वापर प्रत्यक्षात नाही पण अप्रत्यक्षरित्या करण्यात आला होता. आणि म्हणूनच या दोघींचं राम मंदिराबाबतचं योगदान हे कधीही कोणी टाळू शकत नाही. आणि त्यांनाही माहिती आहे, ज्या वेळेस या दोघी एकत्र आल्या त्यावेळेस त्यांना ते जुने दिवस, तो संघर्ष, ते कष्ट हे सगळं आठवलं आणि त्यांनी आपल्या भावनांना अश्रुद्वारे वाट करून दिली. मंडळी, sadhavirutambara यांना राम मंदिर चळवळीत नेण्याचं श्रेय महंत रामविलास वेदांती यांना जातं. उत्तर प्रदेशातील जालौन येथील एका गावात जाहीर सभेत ते sadhavirutambara यांना भेटले. त्यांनी ऋतंभरा यांना राम जन्मभूमी आंदोलनात येण्यास सांगितले. त्यानंतर ऋतंभरा, खुद्द महंत हे सगळेजण अयोध्येत गेले. हातात शरयू नदीचं पाणी घेऊन रामाचे कार्य करण्याची शपथ घेतली आणि त्यानंतर मित्रांनो राम जन्मभूमीसाठी साध्वी ऋतंभरा यांनी आपलं जीवन समर्पित केलं. साध्वी ऋतंभरा आपल्या अमोघ आणि तेजस्वी वाणीने हिंदूंना साद घालत राहिल्या. त्यांच्या सभा अनेक ठिकाणी आयोजित करण्यात आल्या. या सभांना प्रचंड गर्दी लोटत होती. या सभांमधून तिथे जमलेल्या हिंदूंच्या मनाला भिडेल असं भाषण sadhavirutambara करत होत्या. प्रत्येक शब्दातून भावना ओतत होत्या आणि ते शब्द तिथे जमलेल्या प्रत्येक हिंदूंच्या हृदयाला भिडत होते. राम जन्मभूमीसाठी आंदोलन उग्र स्वरूप धारण करायला लागलं होतं आणि त्याचं बरचसं श्रेय हे sadhavirutambara यांना जात होतं. अनेक ठिकाणी sadhavirutambara यांच्या भाषणांच्या कॅसेट्स वाजवल्या जायच्या आणि ते ऐकणारे हिंदू हे राम जन्मभूमीच्या आंदोलनात आपसूक जोडले जायचे. तर अशा या sadhavirutambara यांचं नाव संपूर्ण देशात होत होतं. संपूर्ण देशातले हिंदू त्यांच्याकडे एका आशेने बघायला लागले होते. आणि हीच गोष्ट मित्रांनो तत्कालीन काँग्रेस सरकारला खटकत होती. इतकंच नाही तर उत्तर प्रदेशमधल्या लालू मुलायम सरकारांना देखील खटकत होती. आणि त्यानंतर काँग्रेसने sadhavirutambara यांचा छळ करण्याचा कट रचला. एक दिवशी sadhavirutambara या इंदोरला भाषणासाठी गेल्या होत्या. तिथे एका परिचितांच्या घरी त्या थांबल्या होत्या. रात्री तिथे दिग्विजय सिंह या काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांच्या पोलिसांनी साध्वी ऋतंभरांना अटक करण्यासाठी त्या घरावर हल्लाबोल केला. तिथे एवढा भीषण संघर्ष झाला मित्रांनो की त्या संघर्षामुळे त्या घरातील एका महिलेचा गर्भपातही झाला. तिथे sadhavirutambara यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. खरं म्हणजे ताब्यात घेतल्यावर चटकन अटक दाखवायला पाहिजे होती, पण ती दाखवली नाही. sadhavirutambara यांना इंदूरमध्ये मध्यवर्ती कारागृहात न्यायला हवं होतं, कारण तिथे ते कारागृह जवळ होतं. पण पोलिसांनी त्यांना जीपमध्ये घातलं आणि जंगलात नेलं. पोलीस नेमके काय करणार आहेत, इथे आपला एन्काउंटर करणार का, आपल्याला इथे मारून जंगलात फेकून देणार का, अशी भीती त्यावेळेस sadhavirutambara यांना वाटली होती.
दिवसभर त्यांना त्या जंगलात फिरवण्यात आलं. त्यांच्या मनात भीती निर्माण होईल अशी ही कृती होती. एका दहशतवादाला किंवा एका नामांकित गुंडाला ज्या पद्धतीने पोलीस वागवतात तीच पद्धत साध्वी ऋतंभरा यांच्या बाबत वापरण्यात आली. आणि त्यानंतर मित्रांनो त्यांना ग्वाल्हेरच्या तुरुंगात नेण्यात आलं. त्यावेळेस sadhavirutambara यांना भाषणे देवा द्यावी लागायची आणि तेव्हा त्यांना दम्याचा त्रासही होता. दम्याच्या रुग्णाला ताबडतोब इनहेलरची आवश्यकता असते, परंतु sadhavirutambara यांना ग्वाल्हेरच्या तुरुंगात इनहेलर देऊ घेऊ दिलं नाही, ना औषधं दिली. ग्वाल्हेर तुरुंगात ज्या बॅरॅकमध्ये त्यांना ठेवण्यात आलं होतं त्या बॅरॅकमध्ये सत्तर ते बहात्तर लोक होते. शौचालय गुडघाभर विष्ठा आणि मूत्राने भरलेलं होतं, सर्वत्र दुर्गंधी होती. sadhavirutambara यांच्या डोक्यावर एक मोठा बल्ब लावून ठेवण्यात आला होता, जेणेकरून त्या प्रकाशामुळे sadhavirutambara यांनी यांना झोप येणार. दिग्विजय सिंग सरकारने त्यांच्या विरुद्ध तो रचलेला कट होता. अशा प्रकारे त्यांना चार दिवस मित्रांनो चार दिवस अटक दाखवली नाही, बेकायदेशीरपणे त्यांना बॅरॅकमध्ये ठेवलं. साधा गुन्हेगार असेल तरी त्याला चोवीस तासांच्या आत कोर्टात हजर केलं जातं, पण sadhavirutambara यांना पाकिस्तानी दहशतवाद्यांसारखी ट्रीटमेंट देण्यात आली. तसंच नागपूरमधल्या भाषणादरम्यान त्यांना अटक करण्याचा कट रचण्यात आला होता. त्यावेळेस कार्यकर्त्यांनी sadhavirutambara यांना सांगितलं की तुम्हाला अटक होणार आहे. sadhavirutambara त्यावेळेस त्या स्टेजवरून उडी मारून पळून गेल्या. त्या रस्त्यातून धावल्या. एका लाकूड कारखान्यात भुसाच्या पोत्यामध्ये त्यांनी स्वतःला लपवलं आणि वाचवलं. इतक्या वेळा वेश पालटून त्यांना जावं लागलं की त्याची गणनाही करू शकत नाही. ललितपूरमध्ये मीटिंग सुरू असताना ज्या घरात sadhavirutambara होत्या त्या घराला पोलिसांनी वेढा घातला. sadhavirutambara यांचे केस लांब होते. पोलिसांपासून वाचवण्यासाठी, पोलिसांची नजर आपल्यावर जाऊ नये म्हणून त्यांना तिथे केस कापावे लागले आणि बारीक करावे लागले. मित्रांनो, ललितपूरमध्ये त्यांनी साडी नेसली आणि एका मुलाला मांडीवर घेऊन ते त्या पोलिसांच्या वेढ्यातून निसटले.
इंदूरमध्ये आपल्याला ओळखू नये म्हणून सायकल चालवताना त्या मॉडर्न मुलगीही झाल्या. एक साध्वी, तिला अशा प्रकारे केस कापावे लागले. आपल्या जीवाच्या भीतीने हे सगळं करावं लागतं. कोणतं सरकार होतं मित्रांनो? त्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं आणि काँग्रेसने सगळ्या योजना केल्या होत्या, कट केला होता की sadhavirutambara यांना पकडायचं आणि त्यांचे तुरुंगात हाल हाल करायचे. दैव बलवत्तर प्रभू श्रीराम त्यांच्या मागे उभे राहिले आणि sadhavirutambara बचावले. मंडळी, तशीच काहीशी कथा ही उमा भारती यांची. उमा भारती या अशोकजी सिंगल यांच्या सोबत आंदोलनात असायचे. ज्यावेळेस कारसेवक अयोध्येला गेले आणि त्यांच्यावर गोळीबार झाला त्यावेळेस उमा भारती तिथेच होत्या. पण उमा भारती बचावल्या, नाहीतर पोलिसांचं लक्ष असं म्हणतात उमा भारतीच होत्या. कारसेवकांनी त्यांना बाजूला काढलं. ज्या वेळेस त्याच पोलिसांनी अयोध्येत अशोकजी सिंगल यांच्या डोक्यावर काठी मारली, त्यांना रक्तबंबाळ केलं, त्यावेळेस देखील उमा भारती तिथे होत्या. त्यांनी पोलिसांना ढकललं आणि वाचव अशोकजी सिंगल यांना वाचवलं. इतकंच नाही मित्रांनो, जेव्हा कारसेवक हे प्रत्यक्ष बाबरी पाडण्यासाठी तिथे गेले होते त्यावेळेस त्यांना त्यांच्या मनात एक स्फुलिंग जागवण्याचं कार्य ही उमा भारती यांनी केलं. उमा भारती ही या आंदोलनात तितक्याच पुढे होत्या जितक्या sadhavirutambara होत्या. अशा या दोन महान रणरागिणी ज्यावेळेस काल अयोध्येत एकमेकांना भेटल्या त्यावेळेस निश्चितच त्यांच्या मनातल्या भावना त्यांनी आपल्या अश्रूद्वारे व्यक्त केल्या आणि तो सगळ्यात मोठा भावना विवश क्षण होता मित्रांनो. भावना विवश क्षण होता. सर्वस्व अर्पण केलं होतं ज्या चळवळीसाठी ती ध्येयापर्यंत पोचली होती, ज्या चळवळीसाठी आपल्या प्राणांचीही चिंता केली नाही, तत्कालीन दडपशाही काँग्रेस सरकारची चिंता केली नाही, ते ध्येय आज प्रत्यक्षात उतरलं होतं आणि म्हणून त्या एकमेकांच्या गळ्यात गळे घालून रडत होते. असो मंडळी, या नव नवयुगाच्या रणरागिणी आहेत, त्यांचंही नाव इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिलं जाणार यात काहीही शंका नाही. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.